जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण विठ्ठल नाना बुतकर व अजय शेठ कलेढोण यांनी आज एका नवीन नंदीची खरेदी केली आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी विठ्ठल नाना बुतकर व अजय शेठ कलेढोण यांनी बल्ला या नंदीची खरेदी केली आहे. मित्रांनो, आदत किंग बल्ला या वासराची विठ्ठल नाना व अजय शेठ यांनी खरेदी केली आहे. मित्रांनो, सप्त हिंदकेसरी विठ्ठल नाना बुतकर व अजय शेठ कलेढोण यांनी लक्ष्मणराव शिर्डीकरांकडून ही खरेदी केली आहे. मित्रांनो, आज जे मोजे गंगोतीला धुळोबा केसरी मैदान चालू आहे. मित्रांनो, या एक आदत एक बैल मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर व अजय शेठ कलेढोण यांच्या नवीन खरेदी म्हणजेच बल्लाने व वाघेरीच्या बादलने गट क्रमांक पंचवीसमध्ये कडेने पळून गटाला सुट्टा निकाल घेतला आहे. मित्रांनो, आज तुम्ही पाहू शकता श्री गणेश या चॅनलवरती हे मैदान लाईव्ह आहे. मित्रांनो, या एक आदत एक बैल मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नवीन खरेदी म्हणजेच बल्लाने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, सप्त हिंदकेसरी विठ्ठल नाना बुतकर यांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.